मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत आज सोलापूर मुंबई विमानसेवेचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडलं. या कार्यक्रमात भाजपचे प्रमुख नेते, मंत्री आणि आमदार उपस्थित होते. पण विशेष लक्ष वेधून घेतलं ते काँग्रेस नेते दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांनी. फडणवीस यांच्या स्टेजवर ते दिसून आले, त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना नवसंजीवनी मिळाली आहे. मुख्यमंत्री फडणवीस, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. याच मंचावर काँग्रेसचे माने आणि हसापुरे ठळकपणे उपस्थित राहिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. कार्यक्रमादरम्यान सिद्धेश्वर बाजार समितीतर्फे पूरग्रस्तांसाठी पंचवीस लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देण्यात आला. विशेष म्हणजे हा चेक देतानाही दिलीप माने आणि सुरेश हसापुरे हे सर्वात पुढे होते. या क्षणाचे फोटो आणि व्हिडिओ त्यांच्या समर्थकांकडून मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. दरम्यान मागील काही आठवड्यांपासून दिलीप माने व सुरेश हसापुरे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली आहे. अद्याप अधिकृत घोषणा झालेली नसली तरी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी त्यांच्या प्रवेशासाठी प्रयत्न सुरू केल्याचं बोललं जात आहे.